श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि आपण सर्वजण आपल्या पितरांची सेवाही करत आहोत. पितरांचं त्यांच्या तिथीनुसार आपण श्राद्ध हे या पितृपक्षामध्ये करत असतो आणि या सेवेने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन तृप्त होऊन जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अविधवा नवमीचं श्राद्ध हे कधी करायचं आहे, अविधवा नवमी म्हणजे काय, तसंच या दिवशी सवाष्ण स्त्रीला हे का जेवू घालावं आणि तिची ओटीही कशी भरावी, या दिवशी कोणते उपाय आणि सेवा कराव्यात याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांच्या शांतीसाठी धार्मिक विधी हे आपण करत असतो. अविधवा नवमी हा त्यातलाच एक महत्त्वाचा विधी आहे आणि यंदा पंचवीस सप्टेंबरला म्हणजेच उद्या बुधवारी नवमी आहे आणि उद्याच अविधवा नवमी हे श्राद्ध केलं जाईल. लग्नानंतर मृत्यू झालेल्या सौभाग्यवती स्त्रियांसाठी ही नवमी असते. स्त्रीचं संसारामध्ये महत्त्वाचं स्थान असतं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य तिच्याभोवती फिरतं. घरादारात तिचा जीव हा अडकलेला असतो. संसारावर तिचं असंख्य ऋण असतं. याच ऋणमुक्तीसाठी अविधवा नवमी ही केली जाते. ज्या घरातील स्त्री ही नवऱ्याच्या आधी मृत्यू पावली असेल त्याच घरामध्ये अविधवा नवमी ही केली जाते. या नवमीला मातृनवमी सुद्धा म्हणतात. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचा मृत्यू होतो तर त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमी श्राद्ध होय. सवाष्ण स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी केलेले मुलांनी श्राद्ध म्हणजेच अविधवा नवमीचे श्राद्ध होय. आणि हे अविधवा नवमीचे श्राद्ध नवमी तिथीला पितृपक्षामध्ये केलं जात असतं. आणि उद्याच हीच नवमीची तिथी आहे आणि उद्याच अविधवा नवमीचे श्राद्ध हे केलं जाईल. अहेव नवमी म्हणजेच सौभाग्य असतानाच मरण आलेल्या त्या सौभाग्यवती स्त्रीची गणना ही विधवा म्हणून न होता सधवा म्हणून होत असते. अशी सौभाग्यवती स्त्री मेल्यानंतर सधवा म्हणून ओळखली जाते आणि पुढे काही कालांतराने तिचा पतीही जरी मरण पावला तरी अशा स्त्रीची गणना ही सधवा म्हणूनच होत असते, कारण अशा स्त्रीचा पती हा तिच्या मृत्यूनंतर मृत्यू पावत असतो. त्यामुळे तिचा पती सुद्धा जर कालांतराने मृत्यू पावला तर पितृपक्षामध्ये तिच्या मुलाने हे अविधवा नवमीचे श्राद्ध पुढे सुरू ठेवावे. पण जर आपले वडील हे आधी मृत्यू पावले असतील आणि आईही जर त्यांच्यानंतर मृत्यू पावली असेल तर आपल्याला हे अविधवा नवमीचे श्राद्ध करण्याची काहीही गरज नाही, कारण तिथीनुसार आपण आपल्या वडिलांचे जेव्हा श्राद्ध करू तेव्हाच आपली आईसुद्धा येऊन जेवण करूनही जात असते असं म्हटलं जातं. पण जर या उलट एखादी सवाष्ण स्त्री ही जर तिच्या पतीच्या आधीच मृत्यू पावली असेल तर मात्र अशा स्त्रीचं श्राद्ध हे नवमी तिथीला केलं जातं. आणि ज्यांच्याकडे हे नवमी श्राद्ध केलं जात असेल तर त्यांनी या दिवशी नक्कीच हे नवमीचं श्राद्ध करायचं आहे. हे श्राद्ध केल्यामुळे तुमची आईही अतिशय प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वादही देईल. पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केल्याने आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामध्ये आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं. आपल्याला धन धान्य समृद्धी कशाचीच कमीही पडत नाही. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होते. आपल्या मुलांना शिक्षणामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये त्यांना अपेक्षित यशप्राप्ती होते. आर्थिक समस्याही आपल्याला जाणवत नाही. त्यामुळे या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचं त्यांच्या तिथीनुसार श्राद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची जितकी सेवा आपल्याला करता येईल तितकी ती आपण जरूर करायची आहे. कारण आपले पितृ हे आपल्या पृथ्वीतलावर येऊन आपण त्यांची काय काय आणि कोणती कशी सेवाही करत आहोत तर हे ते बघत असतात. आणि आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठीच आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवाही जरूर करायचीच असते. तर हे नवमी श्राद्ध कसं करावं आणि या दिवशी कोणते सेवा आणि उपाय करावेत याबद्दलच आता आपण जाणून घेऊया. ज्या मुलाची मौंजही झालेली नाही तर त्या मुलाने सुद्धा आपल्या आईचं अविधवा नवमीला श्राद्ध केलं तरी सुद्धा चालेल. आणि मुलगा नसल्यास हे अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. तर या अविधवा नवमीच्या श्राद्धाच्या दिवशी सकाळी लवकरच हे उठायचे आहे, कारण या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी भरपूर स्वयंपाक हा करायचा असतो आणि त्याचप्रमाणे सेवा सुद्धा करायच्या असतात. या अविधवा नवमी श्राद्धाचा स्वयंपाक हा घरातील स्त्रियांनीच करायचा असतो. तर या दिवशी सकाळी स्नानादी कर्म आटोपल्यानंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध जल हे भरायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलाचे सुद्धा दोन थेंब तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकतात. आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य हे द्यायचं आहे. आणि सूर्याला अर्घ्य देताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि जर तुम्हाला सूर्यदेवतेला हे असं अर्घ्य द्यायला जमत नसेल तर मग तुम्ही एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. एखादं मातीचं सुगड घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला शुद्ध जल हे भरायचं आहे आणि तसंच थोडेसे काळे तीळ हे यामध्ये टाकायचे आहे. आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे आपल्याला जायचं आहे. घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेकडे तोंड करून असं पाणी तुम्ही तिथे आपल्या पितरांना अर्पण हे करू शकतात. आणि हे पाणी अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. किंवा ज्या व्यक्तीचं श्राद्ध आहे तर त्या व्यक्तीचं स्मरण हे करायचं आहे. असं केल्यानं त्या व्यक्तीला मोक्ष हा प्राप्त होत असतो, सद्गती मिळत असते. तर ज्या घरातील स्त्री ही अशी अर्धवट संसार सोडून निघून जाते तर त्या स्त्रीचा जीव हा तिच्या संसारामध्ये मुलाबाळांमध्ये अडकत असतो. तिचा जीव हा त्या घरामध्ये घुटमळत असतो. तिला असलेली आपल्या मुलाबाळांची काळजी मिटावी आणि तिचा आत्मा हा संतुष्ट व्हावा यासाठीच हे अविधवा नवमीचे श्राद्ध केले जाते. तर या अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ सुद्धा थोडेसे माठातले पाणी हे शिंपडायचे आहे. कारण ज्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध हे आपण करतो तर त्या दिवसाच्या आदल्या रात्रीच आपले पितर हे आपल्या उंबरठ्याजवळ येऊन बसलेले असतात आणि ते तहानेने व्याकुळ झालेले असतात. आणि अशा वेळेस जर आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला असं पाणी शिंपडलं तर ते तहानलेले आपले पितर हे तृप्त होतात. त्याचप्रमाणे ज्या दिवशी हे अहेव नवमीचं श्राद्ध आहे त्याच दिवशी आपल्याला एखाद्या सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी जेवायला हे बोलवायचं आहे. पण सहसा पितृपक्षामध्ये कोणीही इतरांच्या घरी जेवायला म्हणून जात नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे तर आपली जी आई आहे तर तिचा फोटो हा आपल्याला एखाद्या खुर्चीवर किंवा चौरंगावर ठेवायचा आहे आणि त्या फोटोला हार हा घालायचा आहे. त्यानंतर आपण जे काही श्राद्धाचं जेवण हे बनवलेलं आहे तर त्या जेवणाचं एक ताट हे तयार करायचं आहे आणि ते ताट त्या फोटोसमोर आपल्याला ठेवायचं आहे. आणि जर एखादी कुठलीही सवाष्ण स्त्री ही जर तुम्हाला जेवायला मिळालेली नाही तर तुम्ही हे ताट एखाद्या गोमातेला सुद्धा खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. आणि हा श्राद्धाचा स्वयंपाक बनवताना तो आपल्याला सात्विक पदार्थांचाच बनवायचा आहे. आणि या अविधवा नवमी श्राद्धाच्या दिवशी एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मग जी महिला तुम्ही जेवणासाठी तुमच्या घरी बोलवली असेल तर त्याच महिलेची ओटी ही तुम्हाला भरायची आहे. मग इथे तुम्ही ओटीचं जे काही साहित्य आहे ते तुम्ही घेऊ शकतात. मग इथे तुम्ही एखादं ब्लाऊज पीस किंवा जर तुम्हाला एखादी साडी घ्यायची असेल तर ती सुद्धा घेऊ शकतात. त्याचप्रमाणे सवाष्ण स्त्रीचं जे काही सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर ते सुद्धा तुम्ही या ओटीमध्ये घेऊ शकतात. किंवा सोळा शृंगाराचं साहित्य देणं हे तुम्हाला जर शक्य नसेल तर कमीत कमी पाच किंवा एक शृंगाराचं साहित्य तुम्ही या ओटीमध्ये नक्की द्यायचं आहे. मग यामध्ये तुम्ही बांगड्या, काजळ, टिकली, हळदी कुंकूची डबी यापैकी तुम्हाला जे कुठलं साहित्य देता येत असेल तर ते तुम्ही देऊ शकता. तुमच्याकडे ज्याप्रमाणे सवाष्ण स्त्रीची ओटी भरण्याची पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ती भरू शकता. तसंच या ओटीमध्ये थोडेसे गहू सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत आणि ओटी भरण्यासाठी जे साहित्य आवश्यक असतं ते सगळं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या महिलेची ओटीही भरायची आहे आणि तिचा नमस्कार सुद्धा करायचा आहे. आणि तसंच आपल्या आईच्या फोटोसमोर जाऊन आपल्याला तिचा सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि तिची हात जोडून माफी मागायची आहे की आमचे जर काही चुकले असेल तर आम्हाला माफ कर आणि इथून पुढे आमच्याकडनं जशी सेवा होईल तशी तुझी सेवा करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, अशी प्रार्थना विनंती त्या फोटोसमोर बसून आपल्याला करायची आहे आणि त्या फोटोतील व्यक्तीचा नमस्कार करायचा आहे. तर याप्रमाणे अहेव नवमीचं श्राद्ध हे आपल्याला करायचं आहे. तर अशाप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे अहेव नवमीचं श्राद्ध हे का करावं, कोणी करावं याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.